आज आपण घरच्या घरी स्वस्तात मस्त छान अशी मँगो मावा कुल्फी बनवणार आहोत. अगदी 3 साहित्यामध्ये ही कुल्फी तयार होते, चवीला तर खूप छान लागते. चला तर मग अशी छानशी अप्रतिम मावा मँगो कुल्फी बनवायला सुरुवात करूया. दिसायला इतकी आकर्षक आहे तर खायला खूप छान लागते. कुल्फी बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे 1 लिटर दूध. 1 लिटर दूध आता आपण एका कढईमध्ये टाकणार आहोत आणि हे दूध आता आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. दुधाला उकळी आल्यानंतर हे दूध आपण आटवून घेणार आहोत. तर दूध उकळल्यानंतर अर्ध दूध आटवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण दूध आटवून घेऊया. अर्ध दूध आटवायचं आहे. दूध आटतं तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर मँगो मावा कुल्फी बनवणार आहोत. तर मँगो मावा कुल्फी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत आंबे. तर आपण या ठिकाणी अगदी चवीला गोड असणारा आंबा आपल्याला लागणार आहे. गोड आंब्याचाच वापर करायचा, आंबट आंब्याचा वापर करायचा नाही कुल्फी बनवण्यासाठी. तर या ठिकाणी हापूस आंबा घेतलेला आहे, छान गोड आहे. आता एक आंबा टाकणार आहोत आपण, मोठा आंबा आहे, लहान असतील तर 2 टाका. 1 लिटर दुधासाठी एक मोठा आंबा भरपूर होतो. तर या ठिकाणी आंबा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याला कट करायचा आहे. त्याच्यातला आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. तर संपूर्ण आंब्यातला गर काढून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला थोडा जास्त आंबा टाकायचा असेल आंब्याचा गर तर तुम्ही 1.5 आंबा टाकला तरी देखील चालेल, पण 1 लिटर दुधासाठी एक आंबा पुरेसा होतो. भरपूर छान अशी चव येते कुल्फीला. तर या ठिकाणी सर्व आंब्याचा गर आपण काढून घेणार आहोत. सर्व आंब्याचा गर काढून घेतल्यानंतर हा जो पल्प आहे आंब्याचा तो आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये छान याला फिरवून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे, रस तयार करायचा त्याचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आता आपण मिक्सरला हा रस फिरवून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपला आंब्याचा रस तयार झालेला आहे आणि आपण ही प्रोसेस करतो तोपर्यंत आपलं बरंचसं दूध आटलेलं आहे. काही जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट ते तयार होते ही कुल्फी. अर्ध दूध आटलेलं आहे. आता आपण हे दुधाचं भांडं जे आहे ते बाजूला ठेवणार आहोत आणि हे दूध पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचं आहे. कोमट झाल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ते गार करायला ठेवू शकता. फॅनमध्ये ठेवा, फॅनमध्ये कोमट झालं की फ्रीजमध्ये ठेवा आणि थंड करून घ्या.
थंडच दुधाचा वापर करायचा आहे. आटवलेलं दूध पूर्णतः थंड करून घ्यायचं. दूध थंड होतं तोपर्यंत आता आपण जो आंब्याचा रस तयार करून घेतला होता तो आता मी कढईमध्ये टाकलेला आहे आणि रसामध्ये आता आपल्याला आवडीनुसार साखर टाकायची आहे. जवळजवळ 1 लिटर दुधासाठी आपल्याला या ठिकाणी कुल्फीसाठी 12 चमचे साखर लागणार आहे किंवा लहान वाटी जर असेल तर 1.5 वाटी, पण लहान मोठी वाटी असते त्याच्यामुळे ते समजत नाही. तर या ठिकाणी जो आपण चहाचा साखरेचा चमचा वापरतो त्या चमच्याने 12 चमचे तुम्ही साखर घेऊ शकतात. एखादा 2 चमचा जास्त झाली तर चालेल. तर 12 चमचे साखर रसामध्ये टाकून घेतली आहे आणि हा रस आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे. शिजवल्यामुळे कुल्फी जी आहे त्या कुल्फीला खूप छान चव येते आणि रंग देखील येतो. कुल्फी कलर खूप छान येतो आणि चव देखील खूप छान लागते. तर हा रंग, आंब्याचा जो रंग आहे तो थोडासा वेगळा असा ऑरेंज दिसेपर्यंत आपल्याला तो मस्त गॅसवर परतवून घ्यायचा आहे. बघा ऑरेंज रंग आलेला आहे. रस पण पूर्णपणे थंड करून घ्यायचा, अगदी गार करायचा आहे. गरम रसाचा वापर किंवा दुधाचा वापर करायचा नाही, पूर्णपणे गार करून घ्यायचं. तर या ठिकाणी दूध देखील गार झालेलं आहे. रस देखील मी जो पल्प आपण तयार केला आंब्याचा तो पण मी पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे गॅसवरून उतरवल्यानंतर. आता अर्ध दूध टाकून ह्या पल्पमध्ये, आंब्याच्या पल्पमध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि आता हा दूध मिक्स केलेला जो पल्प आहे आंब्याचा तो पुन्हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. ह्यावेळेस मी थोडं मिक्सरचं ज्यूसचं भांडं असतं मिक्सरचं, त्याच्यामध्ये हा पल्प टाकायचा आहे आंब्याचा. तो टाकल्यानंतर जे उर्वरित दूध आहे ते सगळं टाकायचं मिक्सरमध्ये आणि छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं की छान एकजीव होतं सगळं मिश्रण आणि छान कुल्फी तयार होते. मस्त मऊसूद अशी मावा मँगो कुल्फी तयार होते. म्हणून मिक्सरला फिरवून घ्या. नसेल तुम्हाला आवडत नाही फिरवलं तरी देखील चालेल, पण फिरवा, छान कुल्फी तयार होते. तर या ठिकाणी आता आपण झाकण बंद करून मिक्सरला छान फिरवून घेऊ. असं केल्यामुळे काय होतं की दाटसरपणा येतो कुल्फीच्या मिश्रणाला आणि कुल्फी छान सेट होते लवकर. तर बघा मी तुम्हाला आता दाखवते, छान हे बघा दाटसर झालेला आहे आणि कुल्फी मस्त तयार होते अशा मिश्रणामुळे. तर या ठिकाणी आपलं कुल्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे. अगदी 3 साहित्यामध्ये आपण ही कुल्फी तयार करणार आहोत. आता हे कुल्फीचं मिश्रण जे आहे ते ग्लासमध्ये टाकणार आहोत. अर्धा अर्धा ग्लास भरून घ्यायचा आणि ह्या ग्लासांना आता वरून आपल्याला कॅरी बॅग लावायची आहे. ज्या किराणा मालाच्या आपल्याकडे पिशव्या असतात त्या लावायच्या, वरतून रबर बँड लावायचं. रबर बँड नसेल तर दोरा लावायचा आहे, पण हा एक प्लॅस्टिकचा कागद लावायचा आहे. याच्यामुळे काय होतं की बर्फ तयार होत नाही कुल्फीमध्ये, छान मऊसूत मावा कुल्फी तयार होते.
तर बघा, माझ्याकडे रबर बँड आहेत म्हणून मी रबर बँड लावून घेतले किंवा दोरा बांधायचा. आणि आता हे दोन्ही ग्लास आपण फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. ह्या दोन्ही ग्लासमध्ये कुल्फ्या तयार करू आणि आता आपण कुल्फी साच्यामध्ये सुद्धा कुल्फ्या भरणार आहोत. तर जेवढं मिश्रण उरलेलं आहे तेवढं आता आपण कुल्फी साच्यामध्ये टाकूया. ग्लासमध्ये मटका कुल्फी तयार करतो आणि या ठिकाणी आता ह्या कुल्फी साच्यामध्ये देखील सगळं मिश्रण ओतून घेतलेलं आहे कुल्फीचं. वरून त्याचे झाकण बंद करणार आहोत, पॅक बंद करायचं. आणि हे देखील आता आपण फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. ग्लास आणि हे कुल्फीचा साचा जवळजवळ 8 ते 10 तास ठेवायचा. छान अशी कुल्फी सेट होते. रात्री कुल्फी बनवलेली होती आणि ती फ्रीजरमध्ये ठेवली रात्रीच आणि दुसऱ्या दिवशी मी आता तुम्हाला दाखवत आहे. तर मस्त कुल्फी या ठिकाणी सेट झालेली आहे. ग्लासमध्ये जे आपण मिश्रण भरलेलं होतं कुल्फीचं, ती कुल्फी देखील खूप छान झाली तयार. आता आपण याला वरून काड्या लावणार आहोत. कुल्फीच्या स्टिक्स लावून घेऊया. तर अशा काही स्टिक्स आहेत माझ्याकडे, त्या आपण आता याच्यामध्ये खोचणार आहोत. तर छान समान 4 भाग करायचे आहे. मध्ये एक अशी लाईन मारायची त्या काडीनेच आणि इकडून आडवी पण अशी मधून एक लाईन टाकणार आहोत. म्हणजे बरोबर 4 अशा कुल्फ्या या ठिकाणी तयार होतील. चारी भागांमध्ये एक एक काडी आपण खोचणार आहोत. मध्येपर्यंत खोचायची, मध्यभागी व्यवस्थित, म्हणजे छान कुल्फ्या या ठिकाणी आपल्याला मिळतात. आता काड्या सगळ्या कुल्फीमध्ये छान अशा खोचून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं, हा ग्लास थोडासा पाण्यामध्ये पकडायचा आहे, म्हणजे कुल्फी लवकर निघते. पाण्यामध्ये नाही पकडलं आणि तसंच जर काढायला गेलं तर कुल्फी आतमध्ये आणि काड्या बाहेर, कुल्फीच बनणार नाही. तर थोडंसं पाण्यामध्ये टाका, म्हणजे पाण्यामध्ये ठेवा ग्लास थोडासा आणि लगेच बाहेर काढा, म्हणजे कुल्फी लवकर निघते बाहेर. आता ही कुल्फी आपण कट करून घेणार आहोत. तर छान 4 भाग जे आपण बनवले होते तशाच पद्धतीने आता आपण कट देखील करून घेणार आहोत, जसं मी दाखवते तशा पद्धतीने. अगदी चविष्ट आणि तोंडातल्या तोंडात विरघळेल अशी मस्त छान मावा मँगो कुल्फी घरच्या घरी स्वस्तात मस्त तीनच साहित्यामध्ये तयार झालेली आहे. बघा, तुम्हाला दाखवते, अगदी छान कुल्फी घरच्या घरी तयार करून घेतलेली आहे. आता जे कुल्फी साच्यामध्ये आपण कुल्फी मिश्रण टाकलेलं होतं त्या कुल्फ्या देखील मस्त तयार झालेल्या आहेत, त्या देखील छान काढून घेऊया. आता ह्या कुल्फ्या आपण सर्विंग प्लेटमध्ये छान अशा ठेवून घेऊ आणि कुल्फी साच्यातले ज्या कुल्फ्या आहेत त्या देखील काढून घेऊया. आता या कुल्फीचा साचा देखील थोडासा पाण्यामध्ये बुडवून घेतला मी, खालचे जे भाग असतो, आणि मग नंतर काढलेली आहे कुल्फी, लवकर निघते.
नाही तर मग आतल्या आत कुल्फी राहते आणि ती काडीवरती निघून जाते असं होतं. तर थोडंसं पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं म्हणजे कुल्फी लवकर निघते. तर बघा, साच्यामध्ये देखील खूप छान अशा कुल्फ्या सेट झालेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.